नमस्कार मंडळी, good morning, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आम्ही आहोत रत्नागिरीला. गणपतीपुळेला आम्ही स्टे केलेला आहे आणि काल आम्ही गणपतीपुळे मंदिर आणि गणपतीपुळे बीच केलेला आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत प्राचीन कोकण, Marleshwar Mandir आणि अजून 3-4 स्पॉट बघायला. सो आरेवारे मेन तर आरेवारे बीच, जे सिद्धांतला खूप दिवसापासून फिरायचं होतं ते करायला.
आरेवारे.
आणि आता ऑलमोस्ट वाजलेले आहेत 7ला, 8ला, 8ला 10 मिनटं आहेत. सो
कार पार्किंग आली असेल.
8ला 10 मिनटं, it's 7:44. So 8 वाजता आमची कार येणार आहे, जी आम्ही बुक केली आहे इथे फिरण्यासाठी. सो आम्ही ऑन टाईम सगळे रेडी आहोत. सो आम्ही 8, 8:15पर्यंत निघू आणि जे काही स्पॉट्स आज आम्हाला फिरायचे ते कवर करू. सो स्टे ट्यून आणि माझ्या चॅनलला जर का तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच daily vlog, family vlogs बनवत असते आणि कुठे फिरायला गेलो तर travel Vlog बनवते. पण मी फॅमिली व्लॉग्स, daily vlogs जास्त बनवते. सो तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ना मी तुम्हाला इकडून बाहेरचा व्ह्यू दाखवते, किती छान आहे. सो हा आहे बाहेरचा व्ह्यू.
बाहेर नाही ना. साड
सो हा आहे बाहेरचा व्ह्यू, मस्तपैकी छान धुकं पसरलंय.
खाली.
आणि हिअर
हा, तिथे जावं लागेल ना. सो आमची गाडी आलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. रोहन इकडे पाणी बॉटल घेतोय, कारण की आता मार्लेश्वरपर्यंत 1.5 तास ट्रॅव्हल आहे.
थोडा वेळ
थोडा वेळ बसू दे रोहनला, त्याला घेऊन. नाही, तू मागे बस, त्याच्या डॅडाला घेऊन बसू दे त्याला. हा, मग नंतर तू बस पुढे.
थोडा वेळ बसू दे, त्याची हौस थोडी हौस पुरी होते मग मागे. अरे सीटला विंडो बॉल लावू दे ना.
ए, पकडो याचा.
तू इकडे बसशील ना? तिकडे बसत.
तू कुठे बसते?
मी पाठी जाते ना.
पाठी जाते आणि तू?
मी पण मागे. थांब, तू इथे मला जाऊ दे मागे. मग तुम्ही आतमध्ये जाताय ना?
मग असं घे.
सो आता आम्ही सेटल झालेलो आहोत फायनली आणि निघालोय.
डोक्या बांधे बाहेर ठेवली. आणली नाही, आणली बा. ठीक आहे. गणपती बाप्पा
मोरया.
हाय अद्विक, आज 500 पायऱ्या चढणार आहे अद्विक. लावलंय स्वतःला.
सो आता आम्ही पोचलेलो आहोत मार्लेश्वरला, म्हणजे पायथ्याशीच आहे, अजून चढायचं बाकी आहे आमचं. थोडा नाश्ता, लाईट नाश्ता केला, जास्त पण हेवी नाही आणि एकदम पण काहीच खाल्लं ना असं पण नको, आणि चढायला पण जमायला पाहिजे, म्हणून थोडा थोडा नाश्ता करून आता आम्ही
श्रुती, श्रुती, एक फोटो काढ. उभा पण काढ ते ह्याच्यामध्ये, व्हिडिओच्या कॅमेऱ्यामध्ये. व्हिडिओ चालूच ठेव. थांब, एक कॅप काढतो. कॅप नाही पाहिजे. आला का? तर इथं कोकम सरबत पिण्यासाठी थांबलेली आहे. कोकम सरबत, लिंबू सरबत.
किती वेळ लागेल अजून?
आता अजून 330 पायऱ्या आहेत.
इथून?
10 मिनिटं लागतात, 10.
इथून? ओके.
530 आहे.
ओके, 530 बाहेर आहे.
त्यातले 200 चढणार.
ओके, 200 चढलो. ओके.
थोडंसं मी तुला काय बोलली?
हाय गाईस, आम्ही आलो फिरायला. मग आम्ही दाखवतोय तुम्हाला इकडे जरा खेळणी.
मार्लेश्वर. हसा ना, हसा ना. युग दादा इकडे दाखवायचा हवं. कुठे गेला बॅग?
बघा.
हा.
दादा आता
कुठं युग गेले? इकडे इकडे आहे.
दादा इकडे.
हा, बोले माझे मम्मी पप्पा दे इकडे.
माझी मम्मी पप्पा.
हा, चला आता चला.
आणि ही
हा, थांब, आरामात आरामात आरामात. हा, दाखव.
आणि ही श्रुतिका मॅम.
हा. थांब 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 ना. अरे पकड.
बघ बघ. असं करतोस ना, नीट दे. हात पकड.
बस झालं.
ते बघ, तिथे आंघोळ आहे, तिथे जायला पण जागा आहे वॉटरफॉलला.
सोनू, मारच खाणार तू. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो मार्लेश्वर वॉटरफॉल. मंदिराच्या शेजारीच आहे मार्लेश्वर वॉटरफॉल. तिथे तिथे आम्ही वॉटरफॉल पाहण्यासाठी निघालो. हा अद्वित हे खूप मस्ती करतो, त्यामुळे श्रुतिका आणि नीलम दोघींनी सुद्धा त्याचा हात पकडलेला आहे.
कारण की दोन माणसं.
तो तिकडे सांभाळायला दोन माणसं लागतात. हा, तर आता आम्ही आलो वॉटरफॉलला. खूप मोठा वॉटरफॉल आहे इथे. पावसाळ्यात तर त्याच्यापेक्षा खूपच छान असेल इथे. आता हे खूप मोठे मोठे डोंगर आहेत इथे वॉटरफॉलला, पण तसं पावसाळ्यामध्ये खूप रिस्क असेल. हा करतोय. छान आहे. हो, आम्ही वॉटरफॉलला ॲक्च्युली मला वाटते हा आतापर्यंत ठीक आहे, नंतर बंद असेल वॉटरफॉल.
मंदिराच्या इथला धबधबा वर फुल एन्जॉय, फुल म्हणजे असं ना की ऑलमोस्ट सगळे अर्धे अर्धे भिजलेत. असे डेंजर एन्जॉय केलाय ना सगळ्यांनी. अद्विक तर अद्विक पाण्यात पडला, त्याला किती वाचवत होते सगळेजण, तरी पण पडलाच पाण्यात. नशीब त्याच्यासाठी एक्स्ट्रा कपडे कॅरी केले, नाहीतर. <laughs> आमचा खूप मोठा खिलाडी. How is the जोश? सो आता आमचं मार्लेश्वरचं दर्शन करून आम्ही आता जेवायला थांबतोय आणि ते हॉटेल वृंदावन म्हणून आहे मार्लेश्वर टू पावस जाताना, तर त्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलोय जेवणासाठी. बघूया जेवणाचा एक्सपिरियन्स. सो गाईज, आम्ही पोचलेलो आहोत आता थिबा पॅलेसला आणि छान असा पॅलेस आहे, मी तुम्हाला दाखवते. So this is Thiba palace.
इकडे मस्त व्हिडिओ आला.
हा, देते देते मी तुला, थांब. हो, thiba palace आज आम्हाला काय आतमध्ये जाऊन बघायला नाही भेटलं, कारण की मंडेला thiba palace बंद असतो. मंडेला thiba palace आणि लोकमान्य टिळक हे दोन्ही स्पॉट बंद असतात. So all are here.
लागलंय त्याला.
आणि हे थिबा पॅलेसच्या समोर असं गार्डनिंगचं काम चालू आहे.
काम चालू आहे.
ए, जास्त पाठी जाऊ नको.
आज बंदच आहे ना?
बोल.
सो हा thiba palace आहे जो तुम्हाला समोर दिसतोय तो. मस्त वाटतो बघायला. आम्हाला पण जर का आतून बघायला भेटलं असतं तर खूप आवडलं असतं, पण आज मंडे असल्यामुळे मला वाटतं वीकडेजच्या ट्रिप्स आर गुड, कारण की खूप गर्दी कमी असते. हॅलो गाईज, आता न्यू कॅमेरामॅनने घेतलेला आहे कॅमेरा. सो युग करतोय आता शूटिंग. सगळेजण वेगळ्या वेगळ्या अँगलने तुम्हाला thiba palace दाखवत आहेत आणि तिकडे मागे गार्डनिंगचं काम चालू आहे, ते मी तुम्हाला दाखवलंय. सो हा मस्त असा thiba palace आहे आणि बघायला खूप आतून पण I am sure very very nice असणार आहे ते. पण काय आता आमचं नशीब खराब, आज मंडेलाच आम्ही नेमकं आलो आहे, त्याच्यामुळे thiba palace बंद आहे. सो ग्रेट एक्सपिरियन्स होता आणि छान ट्रिप आहे. ओव्हरऑल आमची खूप मस्त ट्रिप झाली आहे. आणि एक बोलायचं होतं, माझ्या एका मैत्रिणीची माझ्या व्हिडिओवरती एका कमेंट आलेली की तू आमचं नाव कधी घेत नाहीस व्हिडिओमध्ये असं. पण मी खरंच तुम्हा लोकांना खूप मिस करते, जे की माझ्या मैत्रिणी आहेत निलांबरी, मला गेला निलांबरी, संध्या आणि निलांबरी, संध्या, अजून श्रद्धा आणि सोनाली, अशा खूप फ्रेंड्स आहेत तिकडच्या, त्यांना मी मिस करते, पण आता भेटू शकत नाही आपण. सो असं नाही आहे की मी तुम्हाला मिस नाही करत आहे. ठीक आहे, एनिवेज चलो आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.